सामाजिक बांधिलकी जपणारे सच्चे समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांच्या वतीने परिसरातील ज्येष्ठ व विधवा महिलांना मोफत छत्रीचे वाटप. स्थानिक व माजी नगरसेविका रागिणीताई बैरीशेट्टी यांच्या वतीने शिवाईनगर परिसरातील सर्व विभागांमधील 65 वर्षावरील ज्येष्ठ महिला आणि विधवा महिला यांच्यासाठी मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पावसाळा सुरू होत आहे. पाण्या पावसामध्ये महिलांना संरक्षण मिळावे या हेतूने स्थानिक माजी नगरसेविका रागिणीताई भास्कर बैरीशेट्टी यांच्या वतीने शिवाईनगर परिसरातील सर्व विभागांमधील ज्येष्ठ महिला व विधवा महिला यांच्यासाठी मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 47च्या मैदानावरती पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, शिवसेना ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शिवसेना महिला शहर प्रमुख वैशाली शिंदे, माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी, समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी, सागर बैरीशेट्टी, समन्वयक प्रमोद जाधव, शाखा प्रमुख कुंदळ घोसाळकर, नितीनराज चव्हाण इत्यादींसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभागातील सुमारे 1000 महिला, विधवा महिला व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीचे वाटप करण्यात आले. या समाजाचे आपण काहीतरी देणे आहोत या भावनेने ज्येष्ठ नागरिकांच्या प्रती असलेला आदर आणि प्रेम या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी दिली आहे.
अपना दिन आएगा रे फिर से.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या पक्षाचे जे पक्षप्रमुख आहेत सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी नेहमी आम्हाला याच प्रकारची शिकवण दिलेली आहे की शिवसेना पक्ष म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यामुळे त्यांच्या आणि आम्ही देखील आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचेच आज सभासद आहोत. त्यामुळे जी जी शिकवण आम्हाला पक्षप्रमुखाकडून मिळाली आहे तीच म्हणजे आम्हाला शिकवण पाळण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न आमच्या अनेक सामाजिक उपक्रमातून राबवलेला आहे. कार्यक्रम तर आता कसं आहे की पाऊस आलेला आहे, पावसाळ्यात सगळ्यांना छत्र्या लागतात. ज्येष्ठ नागरिक महिला खास करून बऱ्याच वेळा आपल्या घरच्या कोणत्या तरी कमाऊ लोकांवर डिपेंडंट पण असतात, पण अशा प्रकारचं कोणतंही त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होता कामा नये त्या उद्देशाने गेली कित्येक वर्षापासून आम्ही छत्री वाटप कार्यक्रम खास करून ज्येष्ठ नागरिक महिला आणि पुरुषांसाठी राबवतच आहोत. मला वाटतं हे 15वं वर्ष आहे दरवर्षी आणि मोठ्या आतुरतेने आज या महिला या कार्यक्रमाची वाट बघत असतात. मला गेल्या महिन्यातच बरेचसे ज्येष्ठ महिला येऊन विचारत होत्या की साहेब तुम्ही यावेळी छत्री वाटणार आहे का? मला वाटतं गेल्या वर्षी आम्ही पुरुष आणि महिला अशा दोघांना दिल्या होत्या. असं थोडंसं ऑल्टरनेट करून आम्ही दरवर्षी थोडाफार तरी या समाजकार्यामध्ये हातभार लावण्याचा प्रयत्न करत असतो.